जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समितीच्या वतीने आजची या ठिकाणी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित करीत आहोत. आमच्यामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित मी स्वतः गजानन गटलेवार नागपूरवरून या ठिकाणी आलेलो आहो. या संघर्ष समितीचा सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे. माझ्या डावीकडे आमचे संघर्ष कृती समितीचे ज्येष्ठ उपाध्यक्ष लक्ष्मणराव उपगन्लावार आमच्यामध्ये उपस्थित आहे. या समितीचे दुसरे उपाध्यक्ष बाळासाहेब बसू आमच्यामध्ये उपस्थित आहे. त्यानंतर माझ्या उजवीकडे अभियंत्यांचं नेतृत्व करणारे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कल्याण सेवानिवृत्त कर्मचारी संस्थेचे जे सचिव आहे दशरथजी पिपरे आमच्यासोबत उपस्थित आहे. दिलीपजी घोलप आमच्या या संघर्ष समितीचे एक पदाधिकारी आहे आणि या संघर्ष समितीच्या कोषाध्यक्षा श्रीमती साधनाताई भगत या आमच्यामध्ये उपस्थित आहे. तसेच या संघर्ष समितीचे सल्लागार अनिल इंगोले हे देखील आमच्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. बाकीचे इतर सर्व प्रमुख पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे, विविध जिल्ह्यातून आलेले आहे. महाराष्ट्र पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने 23 मार्च 2017 रोजी एक GR काढला आणि त्या GRमध्ये असं नमूद केलं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांची शासनाच्या वतीने वेतन व सेवानिवृत्ती वेतनाची जबाबदारी घेण्यात येत आहे. तसेच हे खाते पूर्वीचे महाराष्ट्र शासनाचा अविभाज्य घटक असल्या कारणाने या खात्यातील कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात येत आहे, अशा प्रकारचं या GRमध्ये नमूद केलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना जे काही सेवा शर्ती, अधिनियम, अटी लागू आहे ते सर्वच्या सर्व या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना लागू राहतील, अशा प्रकारचं हे परिपत्रक शासनाने 23 मार्च 2017 रोजी निर्गमित केलेलं आहे. हे परिपत्रक निघून जवळपास 7 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये एकंदरीत आज 17,000पेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत असून या कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी जवळपास 90% कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं 1979 पूर्वी महाराष्ट्र शासनाचा अविभाज्य घटक होतं आणि 1979 मध्ये या खात्याला शासनातून बाहेर काढून महाराष्ट्र पाणी पुरवठा व जलनिस्सारण मंडळाच्या मंडळामध्ये याचं रूपांतर करण्यात आलं आणि या खात्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील जनतेला पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं आणि राज्यातील सर्व पाणी पुरवठा योजना ज्या आहे, ग्रामीण असो, नागरी असो, याच खात्याच्या माध्यमातून त्याचं नियोजन व्हावं, त्याचं बांधकाम व्हावं, अशा प्रकारे कामे या महाराष्ट्र पाणी पुरवठा व जलनिस्सारण मंडळाच्या माध्यमातून बोर्ड तयार करून या बोर्डाच्या नावाखाली जागतिक बँकेकडनं करोडो रुपयाचं कर्ज घेण्याकरिता शासनाने 79 मध्ये या खात्याला बाहेर काढलं आणि मी सांगितल्याप्रमाणे जलनिस्सारण मंडळ बोर्डाची स्थापना करण्यात आली. आम्ही राज्यातील सर्व सर्व शहराला, जिल्ह्याला, गावाला पाणीपुरवठा करत होतो, पिण्याचं पाणी देत होतो. त्या पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून आम्हाला पाणीपट्टीची वसुली होत होती. तसेच नागरी व ग्रामीण पाणीपुरवठा योजनांची बांधकामाची देखील आमच्याकडे परवानगी असल्याने, आमच्याकडे शासनाने काम दिल्याने त्यात ते देखील काम आम्ही करत होतो आणि त्यातून आम्हाला 17.5% ETP मिळत होता. म्हणजे पाणीपट्टीची वसुली आणि ETP, 17.5% ETP या दोन्हीतून आमचं कर्मचाऱ्यांचं वेतन व सेवानिवृत्ती वेतन आम्हाला मिळत होतं. परंतु शासनाने महाराष्ट्र पाणीपुरवठा जलनिस्सारण मंडळाचं कामकाज व्यवस्थितशीररित्या चालू असताना घटना दुरुस्तीच्या नावाखाली पाणी पुरवठा योजना चालविणे, जनतेला पाणी पाजणे हे काम शासनाचं नाही आहे, जलनिस्सारण मंडळाचं नाही आहे. हे काम स्थानिक स्वराज्य संस्थेचं, नगर परिषद, महानगरपालिकेचं आहे, जिल्हा परिषदेचं आहे, असं म्हणून आमच्यावर सगळ्यात पहिला कुठारघात केला. आमच्या मोठमोठ्या पाणीपुरवठा योजना या नगर परिषदांकडे, नगरपालिकाकडे हस्तांतरित करण्यात आल्या, ज्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. पाणीपट्टीची वसुली येणे बंद झालं. शासन एवढ्यावरच नाही थांबलं, तर शासनाने पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये ग्रामीण पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाची निर्मिती करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे जे ग्रामीण पाणीपुरवठा योजनांचं बांधकाम करण्याचं जे काम होतं, त्यामध्ये 75 लाखाच्या खालील सर्व काम जे आहे ते जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित केलं आणि त्यानंतर हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय राबवून महाराष्ट्र जलनिस्सारण मंडळाला त्या ठिकाणी लुळे पांगडे केले. त्यानंतर 2005मध्ये शासन परिवर्तन झालं. 2005मध्ये शासन परिवर्तन झाल्यानंतर तात्कालीन पाणीपुरवठा मंत्री अण्णा अण्णा डांगे हे पाणीपुरवठा मंत्री होते. मनोहर जोशी हे राज्याचे मुख्यमंत्री होते. स्वर्गीय मनोहर जोशी साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना भगवी श्वेतपत्रिका काढण्यात आली आणि भगवी श्वेतपत्रिका काढून टँकर मुक्ती करण्याचा संकल्प करण्यात आला. गाव तिथे पाणीपुरवठा योजना अशा प्रकारचा संकल्प करून पुन्हा जागतिक बँकेकडनं महाराष्ट्र पाणीपुरवठा व जलनिस्सारण मंडळाच्या नावावर कर्ज मिळत नाही म्हणून महाराष्ट्र पाणीपुरवठा व जलनिस्सारण मंडळाच्या नावाचं पुन्हा नामाभिधाकरण करण्यात आलं, त्याचं पुन्हा बारसं करण्यात आलं आणि आमच्या खात्याचं नाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असं करण्यात आलं. आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून शासनाने संपूर्ण राज्यामध्ये टँकर मुक्तीचा संकल्प केला, नवीन नवीन खाते ओपन केले, नवीन नवीन ठिकाणी पाणीपुरवठा योजना दिल्या आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला बळकटी देण्याचा प्रयत्न केला. परंतु हे प्रयत्न करत असताना शासनाच्या अनेक ठिकाणी चुका झाल्या, ज्या चुकामुळे आमचं ETP उत्पन्न आणि आमची पाणीपट्टीची वसुली ही सपाटून खाली येत गेली आणि 17,000 कर्मचाऱ्यांचा पगाराचा आणि सेवानिवृत्ती वेतनाचा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यामुळं आम्ही 2012 पासून आम्हाला महागाई भत्ता मिळणं बंद झालं. एक वेळ अशी आली की आम्हाला पेन्शन देखील अर्धी घ्यावी लागली, पगार 10-10, 15-15, 20-20 तारखेपर्यंत होत नव्हता. अशा प्रकारचं सर्व काही आमचं ठप्प झाल्यामुळे आम्ही लोक रस्त्यावर आलो. 2014 पासून आम्ही पुन्हा शासनाकडे मागणी केली की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं पूर्वीचं शासनामध्ये होतं, आम्हाला विचारून विकल्प विचारला होता की तुम्हाला शासनात राहायचं आहे की जी बोर्डामध्ये जायचं आहे. त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की आम्ही शासनातच राहू, परंतु शासनाने आम्हाला हमी दिली होती की तुम्हाला सर्व काही शासनाच्याच सेवा शर्ती लागू राहणार आहे, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही. आणि त्यामुळं आम्ही लोक पहिले जलनिस्सारण मंडळामध्ये आणि नंतर जीवन प्राधिकरणामध्ये वर्ग झालो. आणि आज आमची एवढी प्रचंड प्रमाणात अधोगती झाल्यामुळं आम्ही 2014 साली पुन्हा महाराष्ट्र शासनाला आम्हाला पुन्हा शासनाने आमचा अधिभार घ्यावा, शासनामध्ये आम्हाला समाविष्ट करावं, आमची वेतन व भत्त्याची जबाबदारी शासनाने घ्यावी, यासाठी 2014 पासून प्रचंड संघर्ष केला. 7 दिवसाचा बेमुदत संप केला. राज्यातील अनेक शहरातील पाणीपुरवठा आम्ही ठप्प केला. आम्हाला नाईलाज होता, कारण की आमच्या पोटावर, आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी वेळ आली होती उपासमारीची आणि त्यामुळे आम्हाला प्रचंड संघर्ष केल्यानंतर 2015 साली राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली व आम्हाला शासनामध्ये विलीन करणे किंवा शासनाच्या वतीने वेतन व सेवानिवृत्ती वेतनाची जबाबदारी घेणे अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं, इतिवृत्त काढलं, लेखी पत्र दिलं. 2015 पासून आम्ही वाट पाहत राहिलो, परंतु 2015 पासून 2017 पर्यंत काहीच कारवाई न झाल्यामुळे आम्ही 2017 मध्ये पुन्हा जानेवारी महिन्यापासून आंदोलन सुरू केलं आणि तेव्हा कुठं 23 मार्च 2017ला हा GR शासनाने काढला. आमची वेतन व भत्त्याची सेवानिवृत्ती वेतनाची अनुदानाच्या माध्यमातून शासनाने आमची जबाबदारी घेतलेली आहे. या GR मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे पूर्वीचं शासकीय खातं असल्याने या खात्यातील कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात येत आहे आणि सर्व काही शासनाचे नियम व अटी शर्तीप्रमाणे.
या कर्मचाऱ्यांना सर्व काही लागू राहील, सर्व भत्ते लागू राहील, अशा प्रकारे या GR मध्ये म्हटल्यानंतरही शासनाने सर्वात पहिला हा GR निघाल्यानंतर आम्हाला 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग मिळणे क्रम प्राप्त असताना शासनाने आम्हाला 1 एप्रिल 2017 पासून सातवा वेतन आयोग लागू केला. त्याही सातव्या वेतन आयोगामध्ये आम्हाला अर्धवट घरभाडे भत्ता सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे, वाहतूक भत्ता पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे अशा प्रकारे देऊन आमची खिल्ली उडवलेली आहे. त्यानंतर पुनश्च आम्ही त्याचा पाठलाग केला, शासनाला विचारलं की शासना आम्हाला हे 1 जानेवारी 2016 पासून त्या ठिकाणी द्यावं, तर शासनाकडनं आम्हाला उत्तर आलं की तुम्हाला अजूनपर्यंत शासकीय दर्जा मिळालेला नाही, त्यामुळे शासकीय दर्जाची जोपर्यंत पूर्ण अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही देता येणे शक्य नाही. जेव्हा की या GR मध्ये स्पष्ट म्हटलं आहे शासकीय दर्जा देण्यात येत आहे, शासकीय सर्व नियम अटी शर्ती या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या आहे. असं म्हटल्यानंतरही अजूनपर्यंतही शासनाने या GRची पूर्णपणे या ठिकाणी अंमलबजावणी न केल्यामुळे आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचारी मोठ्या प्रमाणात आर्थिक हलाखीत संकटात सापडलेले आहे. 40-40 वर्षाच्या नोकऱ्या केल्यानंतर 10 ते 15 लाख रुपये आम्हाला कमी मिळत आहे, पेन्शन कमी मिळत आहे, पगार मिळत आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अजूनपर्यंतही मिळालेली नाही. शासनाच्या धर्तीवर 4 हप्ते शासनाच्या कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. GR मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की शासनाच्या धर्तीवर सर्व प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना मिळेल असं असतानाही आम्हाला एकही हप्ता शासनाकडून मिळाला नाही. आणि याबद्दल विचारणा केली असता वित्त विभागाने, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाने सांगितलं की जोपर्यंत जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात येत नाही तोपर्यंत काही देणे शक्य नाही. अशा प्रकारची खिल्ली हा GR काढल्यानंतरही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांची शासनाने उडवलेली आहे आणि याविरुद्ध पुनश्च एकदा आम्हाला आमचा संघर्ष करावा लागणार आहे. 2 जुलै रोजी आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समितीच्या वतीने पुन्हा या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आमचं मागण्याकरिता लक्ष वेधणार आहोत आझाद मैदान मुंबई येथे. तत्पूर्वी 27 फेब्रुवारी 2024 रोजी बजेट अधिवेशनामध्ये आम्ही या ठिकाणी आझाद मैदानामध्ये बेमुद्दत धरणे आंदोलनाला बसलो असता आम्हाला पहिल्याच दिवशी माननीय प्रधान सचिव पाणी पुरवठा स्वच्छता विभाग यांनी चर्चेकरिता बोलवलं आणि सांगितलं की शासकीय दर्जाबाबत शासनाच्या विचाराधीन आहे, शासनाकडनं लवकरच कारवाई करण्यात येईल. म्हणून त्यांनी आम्हाला आमचं आंदोलन मागं घ्यायला लावलं होतं. आम्ही त्यांच्या आव्हानावर आंदोलन मागं घेतलं, परंतु त्यानंतर आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की आता आचारसंहिता संपली, परंतु आमचं जे प्रकरण आहे, आमचा जे शासकीय दर्जाचा जो विषय आहे आता ग्रामविकास विभागामध्ये रखडलेला आहे, नंतर वित्त विभागामध्ये, सामान्य प्रशासन विभागामध्ये देखील ते प्रस्ताव रखडण्याची शक्यता आहे. म्हणून आम्हाला पुन्हा त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी जावं लागणार आहे. आमच्यावर जो होत असलेला अन्याय आहे या अन्यायाला आपण वाचा फोडावी एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
प्रधान सचिवांनी सांगितलं ते पण
आज आम्ही आता प्रधान सचिवांची भेट घेतली, प्रधान सचिवांना नोटीस दिली मोर्चाची. त्यांनी सांगितलं की बा आमच्याकडनं ग्रामविकास विभागामध्ये प्रकरण शासकीय दर्जा देण्याबाबतचं या किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना शासनामध्ये समावून घेण्याकरिताचं जे प्रकरण आहे ते RDD ग्रामविकास विभागामध्ये प्रलंबित आहे आणि सर्वसामान्य प्रशासन विभागामध्ये आणि RDDमध्ये तुम्ही या विषयावर चर्चा करावी, त्या ठिकाणच्या प्रधान सचिवांना जाऊन भेटावं, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेल्या आहेत.
वित्त विभाग, निधीबद्दल, वित्त विभाग, निधीबद्दल वित्त विभागाला
आपल्याला जर काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता सर.
शासन कर्मचाऱ्यांचा आमचं पाहत आहे असं वाटत नाही.
पण तसं झालं सर, आता हा GR काढल्यानंतर जर अंमलबजावणी होत नाही, या GRमध्ये आम्ही मुद्दामून तुम्हाला दाखवतो, आपण हा GR वाचू शकता. या GRमध्ये मी बोललेलो एक एक शब्द यामध्ये नमूद असताना आज आता शासकीय दर्जा देण्यात येत असं लिहिल्यानंतर त्याच्या खाली एक मेख मारून ठेवली, याकरिता स्वतंत्र परिपत्रक काढण्यात येईल. पण 7 वर्ष होऊन गेले, अजूनपर्यंतही स्वतंत्र परिपत्रक निघालं नाही.
पाणी पुरवठा मंत्री काय बोलतात?
गुलाबराव पाटील साहेबांना आम्ही अनेक वेळा मिळालो, आश्वासन देतात मी करत आहो, मी बघत आहो, मी करू.
सगळ्या स्तरावर एका वाक्यात सांगायचं म्हणजे निगेटिव्ह उत्तर मिळते आम्हाला, मग तो अधिकारी असो की मंत्री असो. आम्ही गुलाबराव पाटलांशी पण बोललो, पण आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. जो तो कशात व्यस्त आहे हे सांगायची आम्हाला गरज नाही आहे. आणि दर आमसभेमध्ये आम्हाला अनेक लोकांना श्रद्धांजली व्हावं लागते, निघून गेले वर. मी स्वतः 82 वर्षाचा आहो पूर्ण करून. आणि अशा वेळेस जर आमच्या योग्य मागण्या, बरं आम्ही काही वेगळ्या मागण्या करत नाहोत, 76पर्यंत माझे स्वतःचे प्रमोशनचे ऑर्डर हे गव्हर्नमेंटचे आहे आणि त्यावेळेस आमच्याकडनं जे विलिंगनेस घेतलं त्यावेळेस ते सर्क्युलर आमच्याजवळ आहे की जे जे राज्य सरकारी कर्मचाऱ्याला मिळेल ते ते तुम्हाला दिल्या जाईल. एवढं सर्व असूनही आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही आणि त्यासाठी आम्ही संघर्ष कंटिन्यू आज 10 ते 15 वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत. यावेळेस आमची तुम्हाला नम्र विनंती आहे, कारण चॅनल आणि न्यूज पेपर हे एवढं एक मोठं माध्यम आहे की जर तुम्ही याला हायलाईट केलं तर शक्यता आहे की आमच्या आंदोलनापेक्षा याचा प्रभाव जास्त पडू शकते तुम्हा लोकांचा. याकरता नम्र विनंती आहे की याचं जी बातमी आहे ती जर तुम्ही योग्यरित्या आणि थोडं हायलाईट जर केलं तर गव्हर्नमेंटचं मंत्र्याचं लक्ष जाईल. कारण आता सगळे जे राजकारण सुरू आहे तर आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे, कोणताही मंत्री तुमच्याकडे पाहायला तयार नाही आहे. माझी सीट कशी वाचेल याच्या व्यतिरिक्त कुठेही त्यांचं लक्ष नाही आहे. अधिकाऱ्याकडे गेले, अधिकारी रफ बोलतात.
म्हणजे मागणी होण्यापेक्षा संघटनेशी जे एक सौम्यता पाहिजे बोलण्यामध्ये, ती सौम्यता किंवा साधेपणा हा अधिकाऱ्यामध्ये सुद्धा नाही आहे. त्यामुळे आम्हाला हा सतत संघर्ष करावा लागते. म्हणून आमची तुमच्या सर्वांना विनंती आहे की जर याला तुम्ही उचलून धरलं तर शक्यता आहे की आमच्या मागण्या मंजूर होईल आणि त्याच्याकडं सरकार आणि ते अधिकारी यांचं लक्ष जाईल. कारण या सगळ्या चॅनलमध्ये झारीमधले अनेक शुक्राचार्य आहेत आणि हे काही दूर करणं कठीण आहे आम्हाला आणि लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करू शकत नाही. आम्ही संघटना म्हणून आम्ही लढत आहोत आणि लढत राहू भविष्यात, परंतु आज अनाशे असा योग आला की तुम्ही लोक आम्हाला भेटले, आम्ही तुम्हाला भेटलो, तर अनाशे याचा जर फायदा आम्हाला झाला तर शक्यता आहे की प्राधिकरणातील कार्य सेवानिवृत्त कर्मचारी हे तुम्हाला दुवा देतील, तुमचे आभारी राहतील.
बरं, गटलेवार साहेब, कुठेतरी सरकारशी लढण्यास कृती समिती मागे पडत आहे का असं वाटतं का?
ही स्थापन होऊन 4च महिने झाले.
आता कृती समिती ही स्थापन आता आम्हाला पुन्हा करावं लागली.
आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत आहोत, परंतु काय झालं
काय झालं साहेब, सेवानिवृत्ती वाढलेली आहे.
आणि वयोमान.
जवळपास 16,000-16,500 कर्मचाऱ्यांमधून जवळपास 90% कर्मचारी रिटायर झालेले आहेत. त्यापैकी अनेक कर्मचारी असे आहेत की जे 60 वर्ष, 65, 70 वर्ष, 75 वर्षाचे झालेले आहे.
आता काहीतरी 55 करणार आहेत वय.
वय का
नाही, कुठं 60 सुरू आहे, कुठं 60 करतो म्हणून आता काय करेल माहिती.
60 करतायत कशासाठी? भरती करते त्याचे ना,
आता तुमच्याच तर पेपरमध्ये बातम्या आहेत साहेब 60 वर्षाचं.
त्याचे भरती करा ना, नवीन भरती करा.
लोकमतनी त्याला हायलाईट केलेलं आहे.
55 55.
मी नागपूरवरून आलो आहोत, माझ्याकडे लोकमतच येते.
तर हा GR जेव्हा आला ना,
त्याच्यामध्ये
हा सर,
त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाची बैठक घेऊन त्यांच्याशी बोलणं केलं की नाही? त्या बैठकीत झालं,
त्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर आमची एक बैठक घेतली होती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. त्यांनी संबंधित मंत्र्यांना निर्देश, संबंधित खात्याला निर्देश दिले, जेव्हा शासकीय दर्जा लिहिलेला आहे तर का देत नाही, ताबडतोब कारवाई करा, असे निर्देश माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहावर जे आमचे 8 जे करून आलो पाठपुरावा.
त्याचा पाठपुरावा तुम्ही केला का? त्याचं उत्तर काय आहे? विभागाचं उत्तर काय आहे?
नाही, अजून त्याचा तर इतिवृत्त नाही मिळाला आम्हाला.
आमचा पाठपुरावा सुरू आहे.
ते काय होऊन राहिलं साहेब, याचं ही जी फाईल आहे ती फाईल त्याचा वाटचाल 7-7 वर्षात इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि काहीतरी रिमार्क्स मारायचे, ते पेंडिंग टाकायची.
फक्त
म्हणजे त्यांची मानसिकता, मंत्री असो की अधिकारी असो, मानसिकता फेवरेबल नाही आहे आमच्या.
शासनाची नुसती टोलवाटोलवीची सध्या भूमिका घेत आहे.
मी काय म्हटलं, सरकारच्या विरुद्ध बोलूच नको.
फाईल इथून जातं फायनान्सकडे, फायनान्सकडून वापस येतं, पुन्हा पाणी पुरवठा होते, पाणी पुरवठा होते, मग ते ग्रामीण विकासाकडे, ग्रामीण विकासाकडे पडलेली आहे असं सांगण्यात येतं.
नाही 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 बोलूच नका सरकारच्या विरुद्ध.
तिकडनं आली काहीतरी मुद्दे घेतात, पुन्हा इकडे पाणी पुरवठा होते, पुन्हा जीवन प्राधिकरणाला वापस जातात. हे मागच्या 2-3 वर्षापासून आम्ही हाच कार्यक्रम बघत आलेलो आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल, कोणताही वेतन आयोग जो लागते आपल्याला केव्हा 10-10 वर्षांनी लागतो. सेंट्रल गव्हर्नमेंटला शासन म्हणजे महाराष्ट्र शासनाने त्यांनी 2016 पासून लागू केला आहे. फक्त आमच्याच कर्मचाऱ्यांना एप्रिल 2017 पासून लागू केला.
मग ही जी तफावत आहे हे करत असताना
बरं, आम्ही जे मागत आहोत त्यांना आम्ही काही एक्स्ट्रा आमची मागणी काहीच नाही. आमच्याकडे जे होतं 76 पर्यंत ते तुम्ही हिरावून घेतलं, तेच आम्हाला परत द्या.
आणि
आम्ही वेगळी मागणी करत नाही, काही जास्तच्या मागण्या नाही आहे. आमच्याकडे होते, आमचे अधिकार होते, आमच्या नियुक्तीमध्ये जे ऑर्डर आहे ते आम्हाला 76 पर्यंत राज्य सरकारी कर्मचारी म्हणून ट्रीट केलं गेलं आणि तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं की जे जे राज्य सरकारी कर्मचाऱ्याला मिळते ते ते तुम्हाला मिळेल. असं असतानाही आम्हाला एवढा संघर्ष करावा लागला. जे आमचं होतं ते आम्हाला परत करा, एक्स्ट्रा काहीही देऊ नका.
आणि हे करत असताना जसं सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोगाच्या थकबाकी 4 हप्ते शासकीय जे कर्मचारी आहेत त्यांना 4 हप्ते आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात दिलेले आहेत. आम्हाला फक्त सेवानिवृत्तांना फक्त 2 हप्ते दिलेले आहेत.
नाही, सगळ्यांना थोडी दिले म्हणून.
नाही, फक्त सेवानिवृत्त 2000 आणि कार्यरतला एकही पैसा दिलेला नाही अजून.
सगळ्यांना कुठे दिले? सेवानिवृत्त लोकांना सगळ्यांना नाही दिले ना साहेब.
नाही, ते म्हणजे नाही नाही
2017 17 नंतर
सगळ्यांना नाही मिळाले ना.
निवृत्ती झाल्यानंतर ते PF तुम्हाला मिळत असेल ना?
ते सगळं
PF नाही, GFF असतं मॅडम, आम्हाला GFF असतं.
स्वरूपात मिळत असेल ना?
नाही नाही नाही, आम्हाला राज्य सरकारी कर्मचारी म्हणून पेन्शनच आहे.
नाही, रेग्युलर पेन्शन आम्हाला शासनाची जुनी जी पेन्शन आहे तीच लागू आहे. मॅक्झिमम आमच्याकडे रिक्रुटमेंट जे आहे 2000च्या आतलंच मॅक्झिमम रिक्रुटमेंट आहे. त्याच्यामुळे तो जो नवीन याचं जे आहे ते कर्मचारी फार कमी आहे. जास्तीत जास्त जे कर्मचारी आहे आमचे ते 2000च्या अगोदरचेच आहेत. जुनी जी पेन्शन योजना आहे तीच आम्हाला सगळ्यांना लागू आहे.
सातवा वेतन जो लागू झाला ना त्याच्यामध्ये वेतन भत्त्यामध्ये फरक असा दिला, जसं गट्टेवार साहेबांनी सांगितलं, तर सहाव्या वेतनचा अर्धा पार्ट म्हणजे TA त्याच्यामध्ये दिला, बाकीचे CLA जो आहे तो ते असं वेगवेगळं का?
म्हणजे महागाई भत्ता वेगळा. एक सूत्रता नाही, एक सूत्रता.
महामंडळ जे आहेत महाराष्ट्रात, जे इतर महामंडळ आहेत त्यांना पेन्शन योजना लागू नाही आहे. पण पेन्शन योजना आम्हाला सुरुवातीपासून हा गव्हर्नमेंटचाच डिपार्टमेंट असल्यामुळे आम्हाला सगळे रूल्स रेग्युलेशन पेन्शन सगळं लागू आहे.
सरकारकडून जेव्हा तुम्ही मंडळात गेला तेव्हा पण
हा तेव्हा त्यांनी म्हणजे त्यावेळेस अजेंडा आयटम झाला, त्यावेळेस टर्म्स अँड कंडिशन मध्ये आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही शासनामधून बोर्डात जा, त्यामुळे तुमचे जे काही सेवा शर्ती लागू आहेत, शासनाला जे काही मिळते ते तुम्हाला ॲज it is मिळतील.
त्यांना प्रेस नोट
2000 म्हणजे 1979ला हे सांगण्यात आलं होतं.
शासन म्हणजे कोण? जे कर्मचारी शासकीय तेच शासन. तुम्ही तेच कर्मचारी, तुमच्यावर अन्याय झाला.
आमच्यावर अन्याय झाला ना.
तेच म्हणलं आम्ही, त्याच्यासाठी आमचं भांडण आहे ना.
30% वेतन कमी देतात आम्हाला.
आताही गावात कोणती पाणी पुरवठा योजना करायची असेल तुम्ही शासकीय आहे, इलेक्शन कमिशन आहे तर इलेक्शन करायचं आहे तर तुम्ही शासकीय आहे, पाणी टंचाईचा प्रोग्राम राबवायचा आहे तर तुम्ही शासकीय आहे, तुम्हाला राबवावाच लागेल.
बरोबर.
म्हणजे हे करत असताना शासकीय म्हणता, मग देताना आम्ही कुठं गेलो?
देताना कोणी विचारच करत नाही त्याचा.
ऐका ना, अजून एक पॉईंट काय माहितीये, आम्ही शासकीय कर्मचारी होतो, बरोबर? ज्या वेळेला आमचे जे शासनाचे कर्मचारी अधिकारी होते त्यांचा जो GPF cutting व्हायचा तो एजीकडे जमा आहे, कोणाकडे? एजीकडे जमा आहे. आणि त्याच्यानंतर आपलं मंडळ त्यांनी इन्क्लूड केले, केल्यानंतर जी रक्कम अद्यापर्यंत MGPची एजीकडे त्याच्यावरती बजेट होतोय दरवर्षी, मी स्वतः ते करत होते. म्हणजे याचा अर्थ आम्ही शासकीय कर्मचारी आहेत ना, आणि त्याच्यावरती येणारा व्याज हा दरवर्षी त्याच्यामध्ये समायोजित केला होतो शासनाकडे.
आणि दुसरा मुद्दा महत्वाचा, जो 17चा GR निघाला त्याचा आता काय वित्त विभाग स्वतःच्या मनाने अधिकारी अर्थ लावतात, सामान्य प्रशासन विभाग त्यांच्या मनाने अर्थ लावतात, तिथे अधिकारी कर्मचारी, त्याच्यामुळे ते फाईल रिटर्न येत आहे. त्याच्यामध्ये मूळ काय लिहिले, कशासाठी लिहिले याचा अभ्यासच कोणी करत नाही.
पण नोडल विभाग कोण आहे तुमचा?
पाणी पुरवठा, पाणी पुरवठा, पाणी पुरवठा स्वच्छता विभाग.
ते काय इनिशिएटिव्ह घेऊन
ते करत नाही म्हणून ते सगळं आम्हाला
एक मिनिट.
पस्तीस
पाणी पुरवठा विभागाचे चार विभाग आहेत, स्वतः पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद, GSJ आणि आम्ही. यांनी त्यांना ते सातवा लागू आहे, फक्त मल्टीप्लाच लागू नाही.
लागू झाला पण ते पार्ट पाडून घेतले CLA आणि याच्यामध्ये तुम्हाला
आणि प्रत्येक गोष्टीला संघर्ष. आम्हाला DA सुद्धा मिळत असेल तर काहीतरी आंदोलन करा, पत्र द्या, भेटा. तर यासाठी तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर शक्यता आहे की तुम्हाला जे ज्येष्ठ नागरिक आहे, जवळजवळ 90% आमच्यापाशी सगळे ज्येष्ठ
तुम्ही तिथे बसा आणि बोंब मारा.
ते तर करणारच आम्ही 2 तारखेला दिलेलं आहे, 2 तारखेला करत आहोत आम्ही ते.
आम्ही मागच्या 27 फेब्रुवारीलाही आम्ही एक दिवस तिथं बसलेलो होतो. आम्हाला आश्वासन देण्यात आलं माननीय प्रधान सचिव की तुमची काय फाईल खूप पॉझिटिव्हली मूव्ह होत आहे आणि तुम्ही जर जास्त लांबवलं तर त्याचा निगेटिव्ह विचार होऊ शकतो, म्हणून तुम्ही सध्यापुरतं मागं घ्या. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तो कार्यक्रम जो होता तो स्थगित केला आणि नंतर लगेच आचारसंहिता लागणार होती. म्हटलं असंही आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितानंतर आपण नव्या जोमाने नव्या नेते पुन्हा सुरू करू. तर आम्ही आता हे नक्की सुरू करणार. 2 जुलैला जो आमचा कार्यक्रम आहे तो होणार आणि तिथून पुढे पूर्ण संघर्षाची रस्त्यावर उतरायची आमची सगळ्यांची मानसिकता झालेली.
आणि त्यासाठी आम्हाला लोकशाहीचा जो चौथा खांब आहे मजबूत तुमचा, तो खांब आम्हाला तुमची सोबत आम्हाला आवश्यक आहे.
हा सर, आता आम्ही मोर्चाबद्दल बोललेलो आहे पोलिसांना, पण आता ते मोर्चाबद्दल पोलिसांनी आता बोलवलं आम्हाला, तिथेच चाललो आम्ही आता इथून. तर साधारण ते ठिय्या मार आंदोलन वगैरे होईल इथे लक्ष वेधण्याकरिता.
किती लोक येणार?
साधारण साहेब पूर्ण महाराष्ट्रातून 10,000 लोक राहतील.
10,000?
हो.
रजिस्ट्रेशन जाम होईल 10,000.
आता आमचा तर प्रयत्न आहे, आता आमची जर 17,000ची स्ट्रेंथ आहे आणि 90% लोक रिटायर झालेले आहे आणि सगळे विषय जे आहे ते आर्थिक बाबीशी निगडीत आहे, त्यामुळे साधारण 8-10 हजार तो लोक राहतीलच.
आम्ही काय पगार कोणी कापणार नाही आता.
पाणी पुरवठा बंद करण्याबाबत आम्ही आता टोकाची भूमिका याच्यासाठी घेत नाही सर, की शासनाला काय जनतेला वेठीस धरणं हे चुकीचं आहे.
त्यावेळेला 7 दिवसात वेतन आमचं अद्यापर्यंत दिलेलं नाही.
म्हणून शासनाला वेठीस, जनतेला वेठीस धरून हे करणं बरोबर नाही. त्याच्यामुळे पाणीपुरवठा बंद करणं हे आम्ही आता तरी ठरवलेलं नाही आणि पाणीपुरवठा बंद करणार नाही.
सरकारला पाणी पाडणारं गाव आहे.
भविष्यात
<laughs>
सरकार आम्हालाच पाणी पाजते.
होऊ शकते, तोही निर्णय भविष्यात होऊ शकतो.
2 जुलैला काय वार काय आहे?
हा
हाऊस ते स्थगित व्हायचं, तुम्ही ते आंदोलन सुरू करायचं.
काय मग कसलं?
मंगळवार आहे, मंगळवार.
मंगळवार आहे.
मंगळवार कॅबिनेट असेल त्या दिवशी.
मंगळ
आणि 2 जुलै नंतरही समजा तुमचं शासकीय दर्जा दिला नाही तर पुढं काय?
पुढे साहेब मग
आंदोलन
करायचं
पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यालयासमोर कुटुंबासहित प्रत्येक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करू कुटुंबासहित.
आंदोलन.
आम्ही जे मागत आहोत ते आमच्या रास्त मागण्या आहे, न्यायिक मागण्या आहेत. तुम्ही लिहिलेल्या GR प्रमाणे आहे, कुठेही चुकीची मागणी आमची नाही आहे.
आणि शासनाने कबूल केलेलं आहे ते. शासनाने त्यावेळेस 2017 कबूल केलं.
आज एक साधारण क्लास 3 क्लास 4चा कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्याच्या ज्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकरिता त्याची ग्रॅज्युटी आहे, त्याची लिव्ह इन कॅशमेंट आहे, त्याची पेन्शन विक्रीचे पैसे आहे, हे सगळे जुन्या सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे जर तुम्ही देत असाल GR काढल्यानंतर तर लाखो रुपयाचं आमचं नुकसान आहे.
सहाव्या वेतनापर्यंत देतात, सातव्या वेतन देतच नाही.
काहीच नाही.
आकडेवारी अचूक नाही का? किती कर्मचारी तुमचे?
हा सर,
17,000 आहेत ना, 17,000च्या
आकडेवारी अचूक नाही आहे.
आहे ना सर, 17,000 मी सांगितलं ना, 17,000 17,000चे
कार्यरत सेवानिवृत्त, कुटुंब निवृत्त सगळे धरून.
सगळे होणार. मी तर आधीच सांगितलं सर, 90% कर्मचारी सेवानिवृत्त झाले म्हणून बोटावर मोजण्या इतके कर्मचारी कार्यरत राहिलेले आहे.
तुमचा सपोर्ट आता अपेक्षित आहे आम्हाला.
नाही, ते एवढ्या संख्येने आलेले आहे आणि सगळ्यांनी आपलं शांतपणे ऐकून घेतलं आहे.
हा,
निश्चितच त्यातून चांगल्या प्रकारचं.
काहीतरी निघेल, चांगला रिझल्ट लागेल.
मिळावं.
शरद पवार पावसात भिजले तसं.
लागेल आता
<laughs>
अरे हो, ते चहा नाश्ता दिला.
इंगवले साहेबांना विचारावं.